नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. पत्नी बाळंतपणात दगावल्यास शेतकरी पतीला 2 लाखांची मदत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेत नवे बदल, वारसदारांना मिळणार आधार. तुरीचे बियाणे सदोष निघाले, शेतकऱ्याला 70,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा दणका. ज्वारीचे उत्पन्न वाढले, हमीभावही जाहीर. खरेदी केंद्र सुरू न झाल्याने निराशा. हरभरा मका पिकाला खाजगीपेक्षाही कमी भाव असल्याने केवळ एकाच शेतकऱ्याची नोंदणी. पुढील बातमी येते वाशिम जिल्ह्यातून. हे कसे दर बाजार समित्यात कुठे तुरीला 11,850 तर कुठे 11,300. तूर उत्पादक शेतकरी मात्र संभ्रमात. तोडणीही परवडेना, हिरव्या मिरचीने आणले डोळ्यात पाणी. मिरचीचे भाव कोसळले, शेतकऱ्यांचा लागवडीचा खर्चही निघेना. खर्च लाखाचा, उत्पन्न मात्र अत्यल्प. केळीचे दर गडगडले, केवळ 800 रुपये प्रति क्विंटल मिळतोय दर. वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांना बसू लागलाय फटका. सोन्याहून पिवळं हळदीला 19,000चा भाव. बाजार समितीच्या मार्केट यार्डात आवकही वाढली, मात्र सोयाबीन 4,500च्या खाली. सोलार पंपासाठी 5,761 शेतकऱ्यांचे अर्ज, बसवले केवळ 890. प्रधानमंत्री कुसुम योजनेच्या कामाला गती मिळेना, शेतकरी मात्र नाराज. पुढील बातमी येते नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीमधून. टोकन परस्पर दिल्यास बीट रोखणार, बाजार समितीचा आडते व व्यापाऱ्यांना इशारा. माल बीटात नसल्यास बाजार समितीला कळवा. सोयाबीनची हमीभावापेक्षा कमी किमतीत होते खरेदी. बाजारपेठेत 4,600 रुपये हमीभाव, खरेदी मात्र 4,500 प्रति क्विंटल. 30%पेक्षा जास्त सोयाबीन पडून. जिल्ह्यात यंदा 2,57,000 हेक्टरवर होणार खरीपाच्या पेरण्या. खरीप आढावा बैठक, कृषी विभागाचा अंदाज. यंदा कापसाचे क्षेत्र वाढण्याची शक्यता. बैल बाजारातील खरेदी विक्रीची उलाढाल मंदावली. वाढत्या तापमानासह अवकाळीचा परिणाम, शेतकऱ्यांची आर्थिक अडचण वाढली. मुलगाई मुगलाईचे बैल ठरले बाजाराचे आकर्षण. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.